स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
एका शोमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधींना धमकी देणारे भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेव यांच्या विरोधात तातडीनं फौजदारी खटला नोंदवण्याची मागणी करण्यात आली आहे. युवक काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी याबाबतचं निवेदन देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांना दिलंय.
या ठिकाणी काँग्रेसतर्फे, देवगड तालुका काँग्रेसतर्फे आम्ही आणि सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं देवगड पोलीस निरीक्षक यांच्याकडे आता निवेदन दिलं. हे निवेदन अशासाठी की जे काही परवा भाजप प्रवक्त्यांनी चिंटू महादेवन केरळ याने जो काही हा अधिकृत भाजपचा प्रवक्ता आहे आणि याने परवा टी व्ही नाईन या चॅनलवर डिबेट चालू असताना सन्माननीय आमचे नेते आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे काही जाहीर वक्तव्य केलं की त्यांच्या छातीत आम्ही गोळ्या घालू, हे वक्त्याचा प्रथम आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं त्याचा निषेध करतो. कारण ही प्रवृ-, प्रवृत्ती देशात आता निर्माण होत चाललेली आहे. कारण हा, हा जो विचार आहे संघ परिवाराचा, हाच विचार आहे की देशातली लोकशाही किंवा जे काही लोकशाही मार्गाने चाललेलं जे काही संविधानिक पद ज्यांच्याजवळ आहे अशा आमच्या या नेत्यांवर ज्यांनी जी काही टीका केली त्या टीकेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि असं असताना देशाचे गृह, गृहमंत्री किंवा महाराष्ट्राचे गृहमंत्री याची दखल घेतील काय हा मोठा आमच्यासमोर प्रश्न आहे. पण आम्ही या गोष्टीची अप-, अपेक्षा ठेव, जे प्र-, दखल घेतील अशी अपेक्षा ठेवत नाही, कारण त्यांची विचारसरणीच अशी आहे. आणि असं असताना त्यांनी अशा प्रवृत्तीत आळा घातला पाहिजे. आणि राहुल गांधींना, राहुल गांधींना अशा धमक्या, जे गांधी कुटुंबीयची पिढ्यानपिढ्या देशासाठी योगदान आहे, त्यांना गोळ्या बिळ्याची अशी धमकी देऊन ते काही थांबणारे भिणारे आमचे नेते नाही आहेत. ज्यांचा इतिहास देशातल्या नागरिकांना, जनतेला माहिती आहे. अशा भ्याड त्या धमक्यांना भीक घालणारे नाही आहेत. आणि अशा या ज्या गोष्टीचा आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी निषेध करतो आणि त्यांच्यावर जास्तीत कारवाई व्हावी ही या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.